Ranjangaon MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर 164/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 प्रमाणे दिनांक 25/5/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. रांजणगाव गणपती गावच्या हद्दीत पुणेनगर हायवेलगत बंद असलेल्या ग्रोवेल कंपनीपासून खंडाळे गावाकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला काही अंतरावर एक महिला, दोन लहान मुले असे एकूण तीन मृतदेह 25/5/2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान आढळून आले होते. सदरचे मृतदेह मृत अवस्थेत व अर्ध जळालेले होते. सदरचे मृतदेह अनोळखी होते. सदर प्रकरणी बीट अंमलदार सहाय्यक फौजदार गुलाबराव भीमराव येळे यांनी सरकारतर्फे फिर्याद नोंदवली आहे. सदरचा प्रकार अतिशय गंभीर असल्यानं पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल सो पुणे ग्रामीण यांनी स्वतः घटनास्थळी भेट दिली. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार बारामती विभाग, SDPO Prashant Dhole Shirur विभाग, SDPO Baburao Dadas Daund विभाग, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांसह स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर उपविभागातील पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अंमलदार यांची तातडीनं बैठक घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं सूचना देऊन मार्गदर्शन केलं. मृतदेहातील महिलेच्या हातावर असलेले जय भीम, राजरतन, मॉम डॅड, RS असं गोंधनचे टॅटू च्या आधारे मृतदेहाची ओळख पटवून आरोपीचा शोध लावण्याकरता सुरुवातीला 7 तपास पथके तयार करण्यात आली होती. त्या पथकांमार्फत पुणे नगर हायवे रोडवरील सुमारे 250 CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज वाघोली ते राहुरीपर्यंत चेक करण्यात आले. सुमारे 16,500 भाडेकरू तपासण्यात आले. चाकण, तळेगाव, सुपा, रांजणगाव MIDCतील कामगारांकडे तपास केला गेला. तसेच मृतदेहाच्या हातावरील नावाच्या आधारे बँकांमधील काही खातेदारांची माहिती घेऊन तपास करण्यात आला. आशा वर्कर्स, आरोग्य विभागातील सेविका यांच्याकडून लहान मुलांच्या अनुषंगानं तपास करून लसीकरणाची माहिती घेत मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान हातात येणारे संशयित धागेदोरे पडताळण्यात येत होते, परंतु मृतदेहांची ओळख पटवण्यात यश आलं नाही. मृतदेह आढळून आले त्यावेळी पावसाचे प्रमाण खूप होते, त्यामुळे घटनास्थळाच्या आसपास कोणत्याही प्रकारचे ठसे उमटल्याचं दिसून येत नव्हतं. दुर्गम भाग असल्यानं घटनास्थळापासून जाणारे येणाऱ्या रोडवर दूरदूरपर्यंत CCTV camera उपलब्ध नव्हता.
संदीप गिलसो, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण यांचे कौशल्य वापरून पुणे ग्रामीण जिल्ह्यातील 33 पोलीस स्टेशनचे तपास पथकातील प्रत्येकी एक अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकातील अंमलदार यांची 5 दिवसांपूर्वी पोलीस मुख्यालयात स्वतः बैठक घेऊन त्यांनी स्वतः सर्व अंमलदारांना सूचना करत SDPO Shirur Shri Prashant Dhole व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या अखत्यारीत एकूण 28 अंमलदारांची 6 तपास पथके तयार करून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात रवाना केली. प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी यांच्याशी पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर व रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी समन्वय साधला. सर्व तपास पथकांमार्फत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मानव मिसिंगची माहिती घेऊन पडताळणी करण्यात आली. बीड जिल्ह्यात गेलेल्या तपास पथकाला माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे मानव मिसिंग गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025 दिनांक 9/5/2025मध्ये एक महिला मिसिंग असल्याबाबत नोंद आढळून आली. सदर महिला ही मृत महिलेच्या वर्णनाची असल्यानं त्याबाबत सखोल तपास करण्यात आला. मृत महिला व मिसिंग महिला ही एकच असल्याची खात्री झाल्यानंतर मृत महिलेचे नाव स्वाती केशव सोनवणे, वयवर्ष 25, राहणार वाघोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड असं असल्याचं निष्पन्न झालं. तिचा पती नामे केशव सोनवणे याच्याकडे चौकशी केली असता स्वाती सोनवणे व तिचे 2 लहान मुलांसह आळंदी येथे तिच्या आईवडिलांकडे गेली होती. तिच्या व नवऱ्याचं भांडण होत असल्यानं स्वाती व तिची दोन्ही मुले स्वराज वयवर्ष 2, विराज वयवर्ष 1 यांसह स्वातीच्या बहिणीचा दीर नामे गोरख पोपट बोखारे वयवर्ष 36, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर याच्या मोटरसायकलवरून दिनांक 23/5/2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आळंदी येथून गेली असल्याची माहिती समोर आली. मृत महिला स्वाती केशव सोनवणे हिचे आईवडील आळंदी येथे मोलमजुरी करतात, त्यामुळे त्यांनी तिचे बाबत पुन्हा माहिती घेतली नाही. ती कोठे आहे त्यांना माहीत नव्हते. त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांनी इसम गोरख पोपट बोखारे वयवर्ष 36, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याचं सांगितलं. आरोपी गोरख पोपट बोखारे याच्या भावाला मृत स्वाती सोनवणे हिची बहीण दिलेली असून मृत स्वाती ही आरोपीची चुलत मामाची मुलगी असल्यानं ते एकमेकांचे नातेवाईक आहेत. मृत स्वाती व तिच्या नवऱ्यामध्ये नेहमी भांडण होत होतं, त्यामुळे आरोपी गोरख बोखारे हा त्यांच्यातील वाद मिटवत असे. त्या दरम्यान आरोपी गोरख बोखारे व मृत स्वाती सोनवणे यांच्यात प्रेमसंबंध तयार झाले होते. त्यामुळे स्वाती ही गोरख बोखारे यास लग्न करण्याची मागणी करत होती.
दिनांक 23/5/2025 रोजी आरोपी गोरख पोपट बोखारे याने त्याच्याकडील मोटारसायकलवर स्वाती सोनवणे व तिची दोन्ही मुले यांना आळंदी येथून घेऊन सरदवाडी शिरूर येथे जात असताना रात्रीच्या वेळी रांजणगाव गणपती गावच्या हद्दीत पुणेनगर हायवे रोडलगत बंद असलेल्या ग्रोवेल कंपनीपासून खंडाळे गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रोडलगत मोटारसायकल थांबवून तिने केलेल्या लग्नाचा आमिष मागणीला विरोध करायचा म्हणून स्वाती व तिच्या दोन्ही मुलांचा गळा आवळून डोक्यात दगड घालून खून केला व पेट्रोल टाकून जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपी गोरख पोपट बोखारे, वयवर्ष 36, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यास रांजणगाव MIDC police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं असून त्यास न्यायालय सक्षम उपस्थित केलं असता दिनांक 11/6/25 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मिळालेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार बारामती विभाग, SDPO Prashant Dhole Shirur विभाग, SDPO Bapurao Dadas Daund विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे, पुणे ग्रामीणचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्ताजीराव मोहिते, रांजणगाव पोलीस स्टेशनचे Nilkanth Tidke, police sub inspector Avinash Thorat, police sub inspector Savita Kale, Shikrapur police स्टेशनचे police sub inspector Mahesh Dongre, स्थानिक गुन्हे शाखेचे दीपक साबळे, तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, अक्षय नवले, संदीप वारे, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर, राजू मोमीन, अतुल डेरे, सागर धुमाळ, मंगेश थिगळे, बाळासाहेब खडके, रामदास बाबर, हनुमंत पासलकर, हेमंत विरोळे, निलेश शिंदे, अतुल फरांदे, महेश बनकर, विनोद भोकरे, काशीनाथ राजापुरे, रांजणगाव पोलीस स्टेशनचे गुलाबी येळे, दत्तात्रय शिंदे, विलास आंबेकर, विजय सर्जिने, उमेश कुतवळ, वैभव मोरे, योगेश गुंड, किशोर शिवणकर, केशव कोरडे, ज्ञानेश्वर शिंदे, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे जयराज देवकर, अमोल नलगे, शिरूर पोलीस स्टेशनकडील विजय शिंदे, निखिल रावडे, नितेश थोरात, बीड जिल्ह्यात गेलेले विशेष तपास पथकातील पोलीस अंमलदार अक्षय जाधव, दशरथ बनसोडे, महादेव साळुंके, गणेश वानकर, सुमित वाघ यांनी ही कामगिरी केली आहे. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj24Taas.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.